मंडळी, श्री स्वामी समर्थ, जय गजानन. तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. स्वामी समर्थ प्रगट दिन जवळ येत आहे. स्वामी समर्थ प्रगट दिन हा 31 तारखेला आहे. आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की स्वामी समर्थ हे दत्त महाराज यांचे अवतार आहेत. स्वामी समर्थ, त्यासोबतच gajanan maharaj, साईबाबा, शंकर बाबा हे सगळे दत्त महाराजांचेच अवतार आहेत. आपण या कुठल्याही रूपातली जरी सेवा केली तर ती सगळी जी सेवा आहे दत्त महाराजांच्या चरणापर्यंत पोहोचते. त्यामुळे दत्त भक्त देखील असतील किंवा gajanan maharaj भक्त असतील किंवा साईबाबा भक्त असतील किंवा स्वामी भक्त असतील, त्यांनी आवर्जून स्वामी समर्थ प्रगट दिनाच्या निमित्ताने स्वामी चरित्र सारामृताचं पारायण हे नक्की करावं. स्वामी समर्थ प्रगट दिन हा स्वामी भक्तांसाठी एक आनंदाचा दिवस, एक पर्वणीच असते. तर स्वामी समर्थ प्रगट दिनानिमित्त अनेक स्वामी भक्त दरवर्षी सारामृताचं पारायण करत असतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की सारामृताचं पारायण कसं करायचं आहे, त्याचे नियम काय आहेत, अटी काय आहेत, कोणत्या दिवसापासून आपल्याला सेवेला सुरुवात करायची आहे, या सगळ्यांबद्दलचीच माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, म्हणजे संपूर्ण माहिती तुम्हाला मिळू शकेल. ही आहे सारामृताची पोथी, सारामृताचा ग्रंथ. तुमच्याकडे जर का दिंडोरी प्रणीतचा असेल तर तो देखील तुम्ही वाचू शकता. माझ्याकडे सारामृत हे दिंडोरी प्रणीतचं नाही, या प्रकाशनचं आहे, तर मी पारायण याच ग्रंथामध्ये करत असते. ज्यांच्याकडे दिंडोरी प्रणीतचं सारामृत असेल त्यांनी दिंडोरी प्रणीतच्या सारामृतवर करा किंवा तुम्ही कुठल्याही ग्रंथावरती म्हणजे कुठल्याही प्रकाशनच्या सारामृतावर तुम्ही पारायण करू शकता. माझ्याकडे हा ग्रंथ आहे, या ग्रंथावरती देखील तुम्ही पारायण तुमचं करू शकता तुमच्याकडे जर हा ग्रंथ असेल तर. आणि दिंडोरी प्रणीतचा ग्रंथ जो आहे तो याच्यापेक्षा थोडा छोटा आहे आणि तुमच्याजवळ कुठं केंद्र मठ असेल तर तुम्ही तिथून देखील तुम्ही सारामृताचा ग्रंथ घेऊन येऊ शकता आणि तुम्ही तुमच्या पारायणाची सुरुवाती करू शकता. पारायणाची सुरुवात आपल्याला 11 तारखेपासून करावी लागणार आहे. तर 10 तारखेला तुमच्या घराजवळ कुठे स्वामी समर्थांचं केंद्र किंवा मठ असेल किंवा दत्त महाराजांचं मंदिर असेल तर 10 तारखेला तुम्हाला तिथे जाऊन नारळ आणि खडीसाखर ठेवून यायचं आहे आणि नारळ आणि खडीसाखर तिथे ठेवून तुम्हाला प्रार्थना करायची आहे की मी पारायण करते आहे. तुम्ही जर का संकल्पयुक्त करत असाल तर तुम्ही सांगा की तुम्ही या या संकल्पासाठी, या या इच्छेसाठी पारायण करते आहे, तर माझ्याकडून हे पारायण तुम्ही निर्विघ्नपणे पार पाडून घ्या. त्यानंतर दुसऱ्या दिवशी 11 तारखेला पारायण करायच्या अगोदर सकाळी लवकर उठायचं आहे. सकाळी लवकर उठल्याच्यानंतर शुचिर्भूत व्हायचं आहे, आपली नित्याची देवपूजा करायची आहे. त्यानंतर तुम्ही स्वामी समर्थ यांचं पूजा ही वेगळी देखील मांडू शकता. म्हणजे तुम्ही चौरंगावरती स्वामी महाराजांचा फोटो किंवा मूर्ती ठेवून, मूर्ती जर असेल अभिषेक करून मग तुम्ही पूजा करायची आहे, गंध अक्षदा पुष्प अर्पित करायचे आहे, समर्पित करायचे आहे. त्यानंतर तुम्ही तुमच्या वाचनाला सुरुवात करायची आहे. आणि जर का फोटो असेल तर फोटो पुसून घ्या, गंध अक्षदा पुष्प अर्पण करा, हार अर्पण करा आणि त्यानंतर तुम्ही तुमच्या पारायणाची सुरुवाती करू शकता. किंवा तुम्हाला जर का वेगळी जर मांडायची नसेल, तुमच्या देवघरामध्ये जर का व्यवस्थित जागा असेल तर तिथे तुम्ही स्वामी महाराजांची मूर्ती फोटो ठेवून तुम्ही तुमचं पारायणाची सुरुवाती करू शकता. संकल्प घ्यायचा आहे. संकल्प घेताना तुम्हाला हातामध्ये फूल घ्यायचं आहे, अक्षदा म्हणजे तांदूळ घ्यायचे आहे, पाणी टाकायचं आहे, तुमचं नाव सांगायचं आहे, गोत्र सांगायचं आहे, तुमची इच्छा सांगायची आहे आणि ते पाणी तामणामध्ये टाकून द्यायचं आहे. तुम्ही जर का एखाद्या इच्छापूर्तीसाठी जर तुम्ही सेवा करत असाल संकल्पयुक्त तर तसं तुम्ही इच्छा बोलून दाखवायची आहे किंवा तुम्हाला फक्त तुम्ही स्वामी महाराजांची कृपा आपल्यावरती सदैव राहावी यासाठी करत असाल तशी देखील तुम्हाला इच्छा बोलून दाखवायची आहे आणि नंतर तुम्हाला ते पाणी तामणामध्ये सोडायचं आहे. ही सेवा तुम्ही संकल्पयुक्त करू शकता किंवा संकल्प न घेता देखील तुम्ही करू शकता.
या ग्रंथामध्ये 1 ते 21 अध्याय आहेत. तर हे जे 1 ते 21 अध्याय आहेत हे आपल्याला एका बैठकीमध्ये वाचायचे आहेत. एका बैठकीमध्ये आपले वाचून हे पूर्ण झाले पाहिजे. किंवा तुमच्याकडून समजा आता घरामध्ये लहान मुलं आहेत, तुमच्याकडून एका बैठकीमध्ये पारायण होणार नाही, तर मग तुम्ही उठता बसता देखील तुम्ही तुमचं पारायण करू शकता. परंतु शक्यतो तुम्ही एका बैठकीमध्ये वाचण्याचा प्रयत्न करा. 11 तारखेपासून आपल्याला पारायणाची सुरुवात करायची आहे. तर 11 तारखेला 1 ते 21 अध्याय घ्यायचे आहे, म्हणजे तुमचं एक पारायण पूर्ण झालं. 12 तारखेला देखील 1 ते 21 अध्याय घ्यायचे आहे, म्हणजे तुमचं दुसरं पारायण पूर्ण झालं. असं तुम्हाला 31 तारखेपर्यंत पारायण करायचे आहेत, म्हणजे 21 पारायण आपले पूर्ण होतील. तर पारायण झाल्याच्या नंतर आरती करायची, त्यानंतर नैवेद्य दाखवायचा. नैवेद्यामध्ये तुम्ही काहीही दाखवू शकता, म्हणजे खडी साखर देखील तुम्ही दाखवू शकता रोजच्या नैवेद्यामध्ये, किंवा तुम्ही तुमच्या घरामध्ये जे बनवलेले आहे त्याचा देखील तुम्ही नैवेद्य दाखवू शकता. महाराजांना काही लागत नाही, फक्त तुमची श्रद्धा लागते. त्यामुळे मनामध्ये अत्यंत श्रद्धा ठेवूनच आपल्याला पारायण हे करायचं असते. आपण किती फुले अर्पण करतो किंवा कुठला नैवेद्य आपण रोज महाराजांना दाखवतो, महाराजांना त्याच्याशी काही घेणं देणं नाही. मनामध्ये महत्त्वाची ती लागते श्रद्धा, त्यांच्यावरती जो आपला विश्वास आहे, जी एकनिष्ठता आहे, तेवढंच महाराजांना हवं आहे आणि तेवढंच मनामध्ये ठेवून आपल्याला पारायण हे करायचं. दरवर्षी स्वामी प्रगट दिनाच्या निमित्तानं सगळे स्वामी भक्त ही सेवा करत असतात. तुमच्याजवळ जर का कुठे केंद्र मठ असेल तर तुम्ही तिथे जाऊन सामूहिकरित्या देखील तुम्ही सेवा करू शकता, कारण सामूहिकरित्या केलेल्या सेवेचं फळ हे काही म्हणजे वेगळंच असते, खूप जास्त पटीने आपल्याला त्याचं फळ हे प्राप्त होत असते. त्यामुळे तुम्ही सामूहिकरित्या देखील ही सेवा करू शकता किंवा तुम्ही घरच्या घरी देखील तुम्ही अशी सेवाही करू शकता. हा जो ग्रंथ आहे हा तुम्ही दिवसभरामध्ये कधीही वाचू शकता, म्हणजे तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा तुम्ही ग्रंथाचे पारायण करू शकता. 1 ते 21 अध्याय संपूर्ण घ्यायचे आहे. हा जो ग्रंथ आहे हा थोडा मोठा आहे, परंतु दिंडोरी प्रणीतचा जो ग्रंथ आहे तो छोटा आहे, लवकर होतो, तो 1 ते 1.5 तासामध्ये होतो. याला थोडा वेळ लागतो, याला 2 ते 2.5 तास लागतात. म्हणजे मी पारायण केलं याचं, तर एका बैठकीमध्ये जरी आपण पारायण करायचं म्हटलं तर 2-2.5 तास नक्की लागतात. आणि नवीन जे असतात, नवीन सेवेकरी आहेत किंवा नवीन वाचणारे असतात, थोडा वेळ लागतो, कारण त्यांना ती शब्द ओळख झाली नसते. एकदा का आपण पारायण केलं तर मग आपल्याला ते शब्द त्याचा अर्थ पटपट कळत जातो आणि आपलं पारायण देखील पटपट हे पूर्ण होते. सवय झाली की मग आपल्याला ते वाचायला थोडं सोपं जाते. आणि पारायण झाल्याच्या नंतर म्हणजे 1 ते 21 तुम्ही अध्याय रोज वाचल्याच्या नंतर 11 माळी श्री स्वामी समर्थ या मंत्राची घ्यायची आहे, 11 माळी घ्यायची आहे. आणि स्वामी समर्थ मंत्राचा जप करतावेळी अतिशय शांततेने घ्यायचा आहे. म्हणजे एक माळ अशी ओढली की पटकन लगेचच दुसरा मणी आपण ओढतो की श्री स्वामी समर्थ म्हणताना आपले 2-3 ते माळीतले मणी होऊन जातात. तसं न करता अतिशय शांततेने, शांतचित्ताने स्वामी समर्थ मंत्राचा जप करायचा आहे. 11 माळी घ्यायची आहे. 11 माळी घ्यायलाही खूप काही असा वेळ लागत नाही आणि हा ग्रंथ वाचायला देखील खूप काही असा वेळ लागत नाही. थोडा वेळ तुम्ही नक्कीच द्यावा स्वामी समर्थ प्रगट दिनाच्या निमित्ताने, कारण की हे आपण देवाला जर आपला वेळ दिला तर नक्कीच देव आपल्याला सांभाळतो. समर्थांचं सगळ्यांना माहीतच आहे की स्वामी माऊली ही आपल्या लेकरांचा कधीच हात सोडत नाही, त्यांच्या दुःखामध्ये देखील ते नेहमी करतात, त्यांच्यासोबतच असतात. तर आता याचे नियम बघूया. सकाळी तुम्ही पारायणची एक वेळ ठेवा, म्हणजे त्याचवेळी तुम्हाला वाचायला बसायचं आहे. समजा ब्रह्ममुहूर्तावरती देखील तुम्ही वाचू शकता किंवा मुलं वगैरे घरी नसतात त्या पिरियडमध्ये जर का त्या टायमिंगमध्ये तुम्हाला करायचं असेल तर तेव्हा देखील तुम्ही तुमचं पारायण करू शकता. फक्त एवढं लक्षात ठेवायचं आहे की दुपारी 12 ते 12:30च्या दरम्यान आपल्याला पारायण हे करायचं नसते, कारण की ती दत्त महाराजांच्या भ्रमंतीची वेळ असते आणि त्यावेळी पारायण करू नये. त्यामुळे दुपारी 12 ते 12:30च्या वेळेस तुमचं वाचणं जरी चालू असेल, ग्रंथ जरी तुमचा चालू असेल, तुमचे अध्याय जरी बाकी असतील तर त्यावेळेस तुम्ही स्टॉप करून द्यायचा, तो अर्धा तास जाऊ द्यायचा. परत मग तुम्ही तुमच्या 12:30 वाजेपासून तुम्ही तुमच्या वाचनाला सुरुवाती करू शकता. त्यानंतर स्वामी समर्थ पारायण करत असताना परान्न घ्यायचं नाही. परान्न म्हणजे घ्यायचं नाही म्हणजे दुसऱ्यांच्या घरचं आपल्याला खायचं नाही, दुसऱ्यांनी बनवलेलं दुसऱ्यांच्या हातचं खायचं नाही किंवा कुठलंच बाहेरचं पॅकेटचे प्रोडक्ट ते देखील आपल्याला खायचं नाही. आपण घरी बनवलेलंच आपल्याला अन्न हे घ्यायचं आहे. जर तुम्ही समजा आता बाहेर राहताय, तुम्ही मेसचं जेवण जेवताय, मग अशा वेळी तुम्ही 3 वेळेस गायत्री मंत्र म्हणून मग तुम्ही तुमचं अन्न हे ग्रहण करू शकता. शक्यतो परान्न हे खायचंच नाही, परंतु खायची वेळ आली आता गरजच आहे, समजा कुठे लग्नामध्ये वगैरे गेलं किंवा कुठे कोणी आग्रह केला तर 3 वेळेस गायत्री मंत्र म्हणून मग तुम्ही तुमचं अन्न हे ग्रहण करू शकता. परान्न हे यासाठी घ्यायचं नसतं की आपण केलेले जे पुण्य असतं, म्हणजे आपण आता सेवा करतोय, आपल्याला जे काही पुण्य होते ते पुण्य हे पुढच्याच्या पदरामध्ये जात असते, आपण ज्यांच्याकडे अन्न ग्रहण केलं त्यांच्याकडे, त्यामुळे परान्न हे घ्यायचं नाही. तर घ्यायचं जर तुम्हाला गरज पडली तर मग तुम्ही 3 वेळेस गायत्री मंत्र म्हणा आणि मग तुम्ही तुमचं अन्न हे ग्रहण करू शकता. त्यानंतर सगळ्यात मोठा नियम हा आहे की मांसाहार करायचा नाही. म्हणजे आता आपण 11 तारखेपासून आपल्या सेवेला सुरुवात करणार तर 31 तारखेपर्यंत 21 दिवसाची ही सेवा आहे. त्या पिरियडमध्ये मांसाहार करायचा नाही, नॉनव्हेज खायचं नाही, घरामध्ये तुम्ही स्वतःही करायचं नाही. आणि घरामध्ये आता खूप जण असतात की स्वतः खात नाही परंतु घरामध्ये बनवून द्यावं लागते, तर शक्यतो तुम्ही ते टाळा. आणि जर का घरातले ऐकत नसतील समजा तर मग तुम्ही अशा वेळी तुम्ही अगोदर ते बनवून द्या, मग त्या दिवशी तुम्ही सेवा करायचं टाळा किंवा सेवा अगोदर करून घ्या नंतर ते करा, असं काहीतरी तुम्ही करू शकता. परंतु शक्यतो ते टाळाच. मांसाहार हा संपूर्णपणे वर्ज्य करा 21 दिवसापर्यंत. जर तुमच्या सेवेचं फळ हवं असेल तर मांसाहार हा वर्ज्य करा. आणि तुम्ही देखील मांसाहार करू नका जर तुम्ही खात असाल तरीसुद्धा. म्हणजे असं नाही की आता माझं पारायण झालं आहे आजचं मग मी नंतर करू, असं बिलकुल करू नका, कारण की आपली सेवा चालू आहे ना. मांसाहार हा त्याचा नियमच आहे की मांसाहार हा पूर्णपणे वर्ज्य करावा लागते, परान्न वर्ज्य करावं लागते. 12 ते 12:30च्या काळामध्ये आपल्याला ते वाचन थांबवावं लागते. हे जे काही नियम आहेत अतिशय खूप असे काही मोठे नियम नाही, छोटे छोटेच नियम आहेत. आणि जर आपण 21 दिवस खाल्लं नाही तर खरंच काही होत नाही. आणि जर का मनोभावे जर का सेवा केली तर तुम्हाला ती गोष्ट खाण्याची देखील इच्छा होणार नाही. म्हणजे एवढी आपल्या भक्तीमध्ये शक्ती असते. त्यामुळे तुम्ही एकदा करून बघा, अतिशय मनोभावे करून बघा, तुम्हाला याचा नक्की अनुभव येईल की आपण खरंच मनापासून जर सेवा केली तर सगळ्या ह्या ज्या काही गोष्टी यामधून आपलं मन बाहेर निघून जाते. आपण जर का शरणागती पत्करली, देवाच्या समोर आपण शरणागती पत्करली तर आपलं मनच होत नाही की आपण ह्या गोष्टी करावं, त्या गोष्टीमधून आपलं मन ॲटोमॅटिक निघून जाते. त्यामुळे तुम्ही अत्यंत मनोभावे सेवा करा. 21 दिवसाची तुम्ही सेवा करा. तुमचं जे काही दुःख आहेत, अडचणी आहेत, संकट आहेत ते नक्कीच दूर व्हायला मदत होईल. तुम्ही संकल्पयुक्त तुम्ही सेवा करू शकता किंवा तुम्ही संकल्प न घेता देखील तुम्ही सेवा करू शकता. म्हणजे आता खूप जणांना असतात की सगळं काही मिळालं आहे, मनामध्ये काही इच्छाच राहिली नाही, फक्त भगवंताची कृपा आपल्यावरती राहावी म्हणून आपण त्यांची सेवा करत असतो. तर तसं देखील तुम्ही संकल्पयुक्त तुम्ही सेवा करू शकता. किंवा आता कुणाला खूप दुःख आहेत, अडचणी आहेत, मार्ग सापडत नाही, मग अशा वेळी देखील तुम्ही तुमची सेवाही करू शकता. पारायण हे रोज 1 ते 21 अध्याय घ्यायचे आहेत. त्यानंतर 11 माळी आवर्जून स्वामी समर्थ मंत्र जप हा करायचा आहे. एवढी सेवा आपल्याला स्वामी समर्थ प्रगट दिनापर्यंत करायची आहे. 21 दिवसाची सेवा करायची आहे. तुम्हाला जर का पिरियड आला असेल, मासिक धर्म आला असेल तर अशा वेळी तुम्ही सेवा करू शकत नाही. मग त्यावेळेस तुम्हाला ते जे काही 4 दिवस आहेत, 5 दिवस आहेत त्यावेळी थांबायचं आहे आणि तेवढं मग तुम्हाला ते नंतर तुम्ही करू शकता. किंवा मग तुम्ही थोडं अगोदर सुरुवात करा. 11 तारखेच्या अगोदर. आता प्रत्येकाला आपली डेट माहिती असते, तर माहीतच आहे की 4-5 दिवस हे जाणार आहेत, तर मग तुम्ही थोडंसं अगोदर सुरुवात करून द्या आणि मग मध्ये तुमचे 4-5 दिवस जरी गेले तरी मग तुमचं पारायण हे पूर्ण तुम्ही करू शकता. अशा पद्धतीने देखील तुम्ही पारायण करू शकता. आता घरामध्ये लहान मुलं आहेत, उठावं लागते मध्ये मध्ये, तर अशा वेळी तुम्ही एखाद्या 2 वेळेस उठले तरीसुद्धा चालते, त्याला काही हरकत नाही. कारण आता देवाला तर सगळं दिसतेच आहे की लहान मुलं आहेत, मुलं त्रास देतातच, आपल्याला उठावंच लागते. किती जरी नाही म्हटलं तरी पारायण करत असताना देखील आपल्याला उठावं लागते, तरी देखील तुम्ही उठले तरीसुद्धा चालते. म्हणजे काय स्वामी महाराज काही तुम्हाला शिक्षा देणार असं नाही, तुम्ही उठू शकता. तुमचं पारायण चालू असताना लहान मुलं जर घरात असतील, मुलं सतत काही ना काही मागत असतात, तर तसे देखील तुम्ही तशा पद्धतीने देखील तुम्ही पारायण करू शकता. 7 दिवसाचं देखील तुम्ही पारायण करू शकता 3-3 अध्याय घेऊन. किंवा मग तुम्ही असंही करू शकता की 3 दिवसामध्ये तुम्ही 7 7 7 त्रिक 21 असं देखील तुम्ही पारायण करू शकता. फक्त पारायण करताना हे सगळे नियम पाळायचे आहे. स्वामीचरित्र सारामृताचे तुम्ही 3, 7, 11 किंवा 21 पारायण देखील करू शकता स्वामी समर्थ प्रगट दिनाच्या निमित्ताने. म्हणजे 21 दिवसांचं ज्यांना पारायण करायचं आहे त्यांनी 11 तारखेपासूनच सेवेला सुरुवात करायची आहे आणि मग तुम्ही तुमच्या वेळेप्रमाणे 3, 7, 11 याप्रमाणे देखील तुम्ही तुमचं पारायणही करू शकता. आणि पारायण झाल्याच्या नंतर स्वामी समर्थ यांच्या मठामध्ये नक्की जाऊन या, केंद्रामध्ये नक्की जाऊन या आणि स्वामी समर्थांना हात जोडून नमस्कार करा की तुम्ही माझं पारायण जे आहे ते निर्विघ्नपणे पार पडून घेतलं. आणि तुम्ही अशा पद्धतीने देखील तुम्ही पारायण करू शकता. परंतु समर्थ प्रगट दिनाच्या निमित्ताने तुम्ही नक्की पारायण करा. तुमचे जे काही दुःख आहेत, अडचणी आहेत, स्वामी समर्थ महाराज ते नक्कीच दूर करतील. आजच्या व्हिडिओमध्ये एवढेच. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन चॅनल सबस्क्राईब करा. जय गजानन. धन्यवाद.